Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर फ्रेश होऊन मी आधी किचनमध्ये येते. आल्या आल्या की मी आधी पहिली प्रार्थना करते आणि प्रभू येशू ख्रिस्ताचे सहाय्य मागते, कारण दिवसभर काम करण्यासाठी किंवा किचनमध्ये जे पण असेल ते आशीर्वादित होऊ देत आणि देवबाप मला सहाय्य करू देत, म्हणून ही पहिल्यापासूनची सवय आहे. तर आज अगदी उठल्यानंतर व्हिडिओला सुरुवात केलेली, त्यामुळे प्रेयर वगैरे सगळं तुम्हाला बघायला भेटलं. तर ही ज्यावेळेस भांडी अशी दिसतात ना, ते त्यावेळेस मी घासलेली नसतात. तर जी त्या जाळ्यामध्ये भांडी आहेत ती आधी मी घासली होती आणि थोडीफार भांडी राहिली होती, तर मी उठण्याच्या आधी मम्मीने ते घासून टाकलेली आहेत. तर मी ज्यावेळेस भांडी घासते तर तो असा डोंगर रचलेला असतो, अजिबात ओटावर भांडी इकडे तिकडे नसतात. तर आज नाश्त्यासाठी बऱ्याच दिवसानंतर साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे, तर त्याचीच तयारी करून घेते. तर कसं ओटा क्लिअर असेल, भांडी वगैरे घासलेली असतील ना, तर सकाळी सकाळी फ्रेश वाटतं, खूप पसारा वाटत नाही. तर आधी बटाटे वगैरे म्हणजे बटाट्याची साली काढून घेते आणि बटाटे चिरून घेते. तर बरेच दिवस तुम्हाला माझे डेली व्लॉग्स असतात किंवा माझं morning routine असेल किंवा बाकीचं रुटीन असेल ते बघायला भेटत नाही. तर काही कारणांमुळे मला व्हिडिओज बनवणं शक्य नव्हतं किंवा एडिट करायला वेळच नव्हता. त्यामुळे मी काय केलेलं ना की कोकणात गेलेला तो तेवढा रिसेंटली होता आणि बाकी होते असे, पण शक्यतो असे जुने व्हिडिओ जे होते, जुन्या आठवणी होत्या, त्या मी तुमच्यासोबत शेअर करत होते. पण आता इथून पुढे अगदी रेग्युलर आपले जे डेली ब्लॉग्स असतात ते येतील, कारण आता आशूची स्कूल सुरू होणार आहे. तर आशूला स्कूलचं ॲडमिशन होतं, बाकीच्या गोष्टी होत्या, थोडे डॉक्युमेंट्स अपडेट वगैरे करायचं, ही बरीचशीच कामं असतात आणि थोडी धावपळ होते, पण असो चालायचं. तर आता सुरुवात करूयात. तर पाण्यामध्ये थोडं मीठ घातलं. आता मिठाच्या पाण्यामध्ये बटाटे छान बारीक चिरून घेणार आहे. नेहमी बटाटे मिठाच्या पाण्यात ठेवायचे, त्यामुळे चव छान लागते. तर इकडे बटाटे चिरता चिरता लक्षात आलं की स्वयंपाकही बनवायचा आहे. तर आज मस्त भेंडीची भाजी बनवणार आहे. बरेच दिवस झालं भेंडीची भाजी वगैरे बनवली नव्हती आणि स्वयंपाक रोज बनवते, पण तो तुमच्यासोबत शेअर करता आला नव्हता. तर भेंडी स्वच्छ पाण्यामध्ये अशी धुवून घेते. तर भेंडी पाण्यात घालून ठेवली आहे, तोपर्यंत इथे खिचडीची तयारी करते. बटाट्याच्या साली काढलेत, शेंगदाणे भाजून घेते. तर एका वेळेस बरीच म्हणजे पटपट सगळी कामं केली ना तर मग वेळ लागत नाही. भेंडी पाण्यामध्ये स्वच्छ धुतलेली आहे आणि ती छान निथळून घेते. तर हे जे भांडं आणलेलं आहे किंवा स्ट्रेनर जे आहे खूप उपयुक्त आहे असं. तर भाज्या वगैरे गाळायला बरं पडतं ते. तर भेंडी वगैरे किंवा भाज्या धुतलेलं पाणी आहे ना, ते जी रोपं वगैरे आहेत दारामध्ये फुलांच्या किंवा इतर झाडांच्या अशा कुंड्या आहेत त्यामध्ये पाणी घालते, म्हणजे पाण्याची बचतही होते.
तर बटाटे चिरून घेते. इकडे शेंगदाणे भाजतायत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, बटाटे चिरलेले आहेत, मिरची धुवून चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातले, तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मग जिरे वगैरे घालेन. तर इतक्या दिवसामध्ये जे माझे रेग्युलर सबस्क्रायबर होते ना त्यांचे कमेंट्स येत नाही आहेत, तर बरेच आहेत. तर विशेष म्हणजे कीर्ती थोरात, तुमचे मी मनापासून आभार मानते, कारण रोज न चुकता एकही दिवस मला वाटत नाही की चुकले असेल. ज्यावेळेस मी पोस्ट टाकत नाही त्याच वेळेस तुमची कमेंट येत नाही, पण मी ज्या ज्या वेळेस पोस्ट टाकते रोज कम्युनिटी, तर रोज न चुकता तुमची कमेंट्स येते. तर मी रोज विचार करते की तुम्हाला thanks म्हणजे thank you म्हणायचं वगैरे. तर खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. तर रोज नित्यनियमाने ते पोस्ट बघून त्याच्याखाली नेहमी कमेंट्स असते, त्याबद्दल मला खूप मनाला छान वाटतं आणि मी देवबापाचे पण आभार मानते आणि तुमच्यासाठी प्रेयर पण असते. तर तेल गरम झालं, त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत, मिरची घातलेली आहे, बटाटे टाकलेले आहेत. तर व्हिडिओमध्ये ना गॅप पडली ना एडिट करताना, तर पुन्हा नव्याने व्हिडिओ करताना इतका गोंधळ होतो, जरासं गडबड होते खूप. तर आशा आहे तुम्ही समजून घ्याल, आतापर्यंत खूप समजून घेतलेलं आहे. तर बटाटे छान असे परतवायचे आणि झाकून ठेवायचं, पटकन बटाटे शिजतात. साबुदाणे देखील छान भिजलेले आहेत. तर बऱ्याच लोकांना साबुदाणे भिजवताना पाण्याचं प्रमाण समजत नाही, तर साबुदाणे स्वच्छ धुवायचे आणि जितके साबुदाणे आहेत ना ते बुडे इतपत पाणी घालायचं. तर आता सकाळी करायचं असेल तर रात्री भिजत घालते, म्हणजे 7 ते 8 तास छान ते भिजतात व्यवस्थित परफेक्ट. तर शेंगदाणे मिक्सरवर फिरवून घेते, म्हणजे कूट करून घेते. बऱ्याच वेळेस कूट तयार असतं आणि कधी कधी नसेल तर मग सगळीच तयारी अगदी सगळी करावी लागते तयारी. तर इकडे बटाटे शिजतायत. तर हे बघा, ती भांडी जोपर्यंत मी तिकडे रचून ठेवत नाही ना तोपर्यंत मला मनाला समाधान होत नाही. आणि ओट्यावर असं ते विस्कटलेलं पाणी असतं ना, त्याचा खरंच मला खूप कंटाळा येतो पहिल्याचपासून. ओटा छोटा असू दे, मोठा असू दे, किचन मॉड्युलर असू दे, नॉन मॉड्युलर असू दे, छोटं मोठं जे पण आपलं किचन असेल ते नेहमी ओटा स्वच्छ पाहिजे असा. तर भेंडी पुसून घेते, मस्त कोवळी. तर भेंडी अशी आकाराने मोठी दिसते तुम्हाला, पण मस्त कोवळी अशी होती. तर भेंड्या मी शक्यतो एकदम छोट्या छोट्या आणत नाही, जर फ्राय वगैरे करायचं असेल किंवा वेगळी रेसिपी बनवायची असेल ना तरच छोट्या भेंड्या घेऊन येते, नाहीतर शक्यतो अशा मीडियम मोठ्याच आणते. तर निब्बर आणि जून भेंडी असतात त्या वेगळ्या असतात. तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की मोठी भेंडी असेल म्हणजे ती जूनच असते, तर असं काही नाही, व्यवस्थित बघून घ्यायचं. आणि मी भाजीवाल्यांची मुलगी असल्यामुळे भाज्यांमधलं अगदी व्यवस्थित मला सगळं समजतं. तर हे काय घमंड वगैरे नाही, हा अनुभव आहे जे मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तिकडे बटाटे शिजतात, भेंडी पुसून झालेली आहे, दूध तापवून घेते.
तर आता शाळा सुरू झाली ना, मग ही बरीचशी कामं असतात. तर शाळेला सुट्टी होती तेव्हा काय माझं morning routine असं काय नव्हतं असं नाही, रोजच ते असतं, कारण रोजची कामं ठरलेली असतात. हां, फक्त एक असतं की टांगती तलवार नसते की वेळेमध्ये टिफिन द्यायचा आहे, स्कूल बस येईल जाईल, हे एक टेन्शन नसतं सुट्टीमध्ये. पण एरवीही उठून नाश्ता बनवायचा असतो, स्वयंपाक लवकर बनवून जायचा असतो. आणि मला असंही मेडिकलला जावं लागल्यामुळे ना रोज सकाळीच सगळ्या गोष्टी लवकर बनवाव्या लागतात. तर शेंगदाण्याचं कूट मी ना असं साबुदाण्यामध्येच घालते, ते बरं पडतं. बटाटा छान सॉफ्ट झालेला आहे. तर मी थोडे साबुदाणे ठेवलेले आहेत, कारण आता जास्त कोण नाही, एक पप्पा, आशू आणि दीदी एवढेच नाश्ता करणार होते. तर दूध तापवून घेते. चवीनुसार साखर, मीठ सगळं घालून छान परतून घ्यायचं. तर साबुदाण्याची खिचडी करताना बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की तेलाचं प्रमाण, तर तेलाचं प्रमाण पोहे, उपमा या तुलनेत कमी घालायचं असतं. छान मिक्स करून घ्यायचं, झाकण लावायचं आणि एक 2 ते 3 मिनिट ना मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर छान अशी खिचडी वाफवून घ्यायची. खूप हाय फ्लेमवर खिचडी शिजवायची नाही, नाहीतर ती जळते, खालून अशी चिकटते. तिकडे खिचडी शिजते तोपर्यंत चहाला पाणी ठेवलेलं आहे, कारण आता हे झाले की मग स्वयंपाकाला घ्यायचं आहे, म्हणजे स्वयंपाक करायला घ्यायचं आहे. चहामध्ये चहा पावडर, आलं वगैरे घालून घेते. तर आता सगळ्यात मोठं टेन्शन असतं ते म्हणजे आशूच्या टिफिनचं. तर आता स्कूलमध्ये जिथे जिथे आम्ही ॲडमिशन करतो ना, आधी फोर्सफुली किंवा असं स्ट्रिक्टली एक तिथे फक्त एक रिक्वेस्ट असते आमची की शिक्षकांना आम्ही पूर्ण ती अथॉरिटी देतो आणि सांगतो की मुलगा आमचा खाण्यामध्ये थोडासा नखरे करतो, तर टिफिन फक्त त्याने खाल्ला पाहिजे. तर तुम्ही कितीही त्याच्याशी स्ट्रिक्ट वागा. तर मुलं लहान असतात तेव्हा असं वाटतं की चला मोठी झाल्यानंतर तरी यांच्यामध्ये बदल होईल, पण आताची पिढी काय समजत नाही आणि मुलं आत्ता खरंच इतकी म्हणजे खूप अशी पुढचं पुढचं बोलतात, ऐकून घेत नाहीत, त्यांच्यामध्ये संयमच नसतो अजिबात. तर एक दोन नाही, आता इतके अनुभव येतात, प्रत्येकाचं तेच म्हणणं असतं की मुलं अजिबात ऐकत नाहीत आणि खाण्यापिण्यात नखरे वगैरे. तर त्यांच्याशी स्ट्रिक्ट वागलं तर आशूला तर मी जे आहे ते खायचं तर खा, नाही तर राहू दे, अगदी काय असे नखरे करत बसते किंवा काय असं नाही, पण काही असू दे खायलाच बघत नाहीत. त्यामुळे मी त्याला गावावरून देखील असं जबरदस्तीने घेऊन आलेली आहे, कारण तो तिकडेच राहणार होता. मग मी आई पप्पांना म्हटलं की माझा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तो तुम्हाला अजिबात इकडे म्हणजे निवांत सोडणार नाही आणि त्यांना मग टेन्शन राहून जाईल. आणि आई म्हणून म्हणजे मुलापासून लांब राहणं हे मला पण शक्य नाही, किती जरी म्हटलं तरी. तर आपल्या लेकरांची जबाबदारी आपणच घेतली पाहिजे, कारण त्यांच्या सवयी किंवा त्यांचा अभ्यास बाकीचं सगळ्या गोष्टी बघणं महत्त्वाचं असतं. तर त्याला मी प्रॉमिस करून आणलेलं आहे की तुला प्रत्येक सुट्टीमध्ये सुट्टी पडली की तू गावी जा बाबा.
तर भेंडी पुसून घेतलेली आहे आणि मागचे पुढचं असं काढून ती चिरून घ्यायची. तर स्वयंपाकाची तयारी करता करता नाश्ता देखील बनत आलेला आहे. तर हे बघा, मस्त मोकळी अशी छान सुटसुटीत मऊ लुसलुशीत खिचडी तयार झालेली आहे. तर बरेच लोक ओलं खोबरं वगैरे घालतात, पण आम्ही आपली अशीच बनवतो. चला, खिचडी तरी तयार झालेली आहे. आता पटपट स्वयंपाकाला लागते. तर बऱ्याच आयांच्या समोर आता बऱ्याच म्हणण्यापेक्षा सगळ्याच आयांच्या समोर हा प्रश्न असतो की मुलांना डब्याला द्यायचं तरी काय द्यायचं. इकडे चहा गाळून घेते. तर हे एक बरं असतं, मुलांची शाळा असली की म्हणजे पटापटा सगळं स्वयंपाक होतो. डब्याच्या निमित्तानं म्हणजे सकाळीच सगळी कामं आवरली जातात. नाश्ता वगैरे सगळं देऊन झालेलं आहे. आता हे भेंडी पटकन चिरून घेते. तर तेच स्ट्रेनर जे आहे म्हणजे तेच भांडं आहे, त्यामध्येच मी भेंडी धुतलेली आहे, निथळून घेतलेली आहे. त्याचमध्ये भेंडी पुसून ठेवली होती, तर ते आता पुसून घेतलेलं आहे. त्याचमध्ये भेंडी चिरून ठेवते, कारण काय होतं ना की 10 भांडी घाण करण्यापेक्षा कमी पसारा पडेल आणि त्याच्यातच सगळी कामं करण्याचा प्रयत्न करायचा. तर व्हिडिओ एडिट करण्यासाठी थोडा वेळ मिळत नाही आहे, तर आशा आहे तुम्ही ॲडजस्ट करून घ्याल. तर भेंडी चिरून झालेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, अगदी 1 चमचा तेल घालायचं. मिरच्या देखील धुवून त्या अशा मोठ्या मोठ्या चिरून घेते.
Received Paytm payment of 40 rupees.
एक कांदा चिरून घेते. तर मेडिकलमध्ये व्हिडिओ एडिट करत असताना थोडेफार प्रॉब्लेम होतात आणि मग मला वेळ मिळेल तसं मी पटापटा व्हॉइस ओव्हर देत असते, त्यामुळे थोडं मध्ये मध्ये डिस्टर्ब होतं. तर अशा आहे, तुम्ही समजून घ्या. तर एक कांदा, मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर माझी कामं वाचण्यासाठी मी ना होईल तितके प्रयत्न करत असते. तर कांदे मी छोटे छोटे आणताना बाजारातून आणतच नाही, शक्यतो मोठे कांदे आणते. त्यामुळे म्हणजे एकाच वेळेस एक कांदा चिरला तर काम होऊन जातं. काम तरी करायचं, पण ह्या ज्या काही टिप्स असतात ना त्या फॉलो करायच्या. म्हणजे स्वयंपाक वगैरे करत असताना खूप पसारा पडणार नाही याची दक्षता घ्यायची. तर आमच्या किचनमध्ये मी शक्यतो संडेला निवांत, सगळं निवांत म्हणजे गडबडच असते, पण पसारा वगैरे असेल, किती भरपूर पदार्थ करायचे असेल त्यावेळेस काही मला वाटत नाही, कारण तेवढा वेळ असतो मला सगळं आवरण्यासाठी. पण इतर दिवशी मग पसारा पाडून चालतच नाही, त्यामुळे मी काही सवयी लावून घेतलेल्या आहेत. तर कढई चांगली गरम करायची, त्यामध्ये तेल घालायचं आणि मग भेंडी त्यामध्ये भाजून घ्यायची. म्हणजे भेंडी अजिबात चिकट होत नाही. तर बऱ्याच बायकांचं कसं होतं, म्हणजे बायकांचं म्हणण्यापेक्षा आता पुरुषही स्वयंपाक वगैरे बनवतात, तर बऱ्याच जणांचं कसं होतं ना की भेंडीची भाजी बनवताना ती चिकट वगैरे होते हे टेन्शन असतं. तर बघा, ओटा लगच्या लगेच पुसून घ्यायचा. त्या ओटावर असं ओलसरपणा खूप असेल ना आणि पाणी असं ते उडलेलं वगैरे असेल तर खूप इरिटेड होतं.
तर मी असं म्हणत नाही की 100% सगळ्याच गोष्टी अगदी तंतोतंत जमतात, तर पण त्यातल्या त्यात मला जितकं जमेल तितकं करण्याचा प्रयत्न करते. तर भेंडी छान अशी भाजून घ्यायची. तर सुरुवातीला भेंडी थोडी चिकट होतेच, नंतर जसजशी ती भाजली जाते ना तसतसं त्यामधला चिकटपणा कमी होतो. तर इकडे भेंडी भाजते तोपर्यंत जे साबुदाणे ठेवले होते ते फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे घाई गडबडीच्या वेळेस पटकन आशूला वगैरे काहीतरी करून देता येईल. तर गरज नाही तिथं भरपूर असं काहीतरी पदार्थ बनवायचे आणि मग ती दुपारी किंवा संध्याकाळी शिळे बनवून खायचे, त्यापेक्षा जेवढी गरज तेवढं बनवायचं. तर आता मला माहिती होतं की किती जण खाणार आहेत किती जण नाही, तर कंजूसपणा नाही आहे हा, नको तिथे टाळायचं. तर हे बघा भेंडी छान अशी भाजली गेली, भेंडी काढून घेते. तर भेंडीची भाजी बऱ्याच प्रकारे बनवता येते, पण अगदी सरळ सोपी साधी झटपट अशी रोजच्या जेवणासाठी ही सगळ्यांच्या घरी बनत असेल, म्हणजे माझ्या मते मी बघितले तिथपर्यंत तरी सांगते. तर आमच्या घरी तरी पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासून मी बघते तर अशीच भेंडी बनवली जाते, मम्मी अशीच बनवायची, म्हणजे बनवते मम्मी, ही मम्मीच्या पद्धतीनेच भेंडी बनवते मी. तर त्याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे 3 चमचे, तेलामध्ये मिरची आणि कांदा. तर ही कोल्हापुरी पद्धतीने भाजी आहे, तर मालवणी पद्धतीने देखील यापूर्वी मी दाखवलेली आहे. तर आता पावसाळा सुरू झाला ना तर तिकडे असं परसबागेमध्ये वगैरे छान असं काय म्हणतात त्याला गावठी भेंड्या, या चवळीचा पाला वगैरे हे भारी असतं. आणि सीझनल ज्या भाज्या भेटतात ना त्या खायला पाहिजेत. मला मालवणी पद्धतीच्या भाज्या देखील खूप आवडतात. तर कांदा छान परतून घ्यायचा, कांदा परतल्यानंतर थोडासा टोमॅटो छान परतून घ्यायचा. जर मिरची नको असेल ना तर याऐवजी मसाला म्हणजे चटणी घालून देखील भाजी छान होते. हे बघा पाणी गरम झालं की त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर भाताची पद्धत तर तुम्हाला माहितीच आहे. तर आता तांदूळ धुवून पाण्यात घातलेले आहेत. तर सकाळी सकाळी स्वयंपाक झाला ना की दुपारचं टेन्शन राहत नाही, कारण यायला इतका उशीर होतो ना, त्यामुळे माझं ना व्हिडिओ एडिट करायला देखील वेळ भेटत नाही आहे. तर अक्षरशः मी आत्ता सध्या पण व्हिडिओ एडिट करते ना तर मी पेशंट देत देतच व्हिडिओ बनवत होते. पण असं जे काम आहे ते कोणत्याही परिस्थितीत करायलाच हवं. तर हळद घातलेली आहे थोडी आणि यामध्ये भाजून घेतलेली भेंडी, चवीनुसार मीठ आणि बघा झटकीपट भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि अजिबात चिकट वगैरे झालेली नाही आहे. तर मुलांच्या डब्यासाठी असेल किंवा ऑफिसच्या डब्यासाठी असेल, जेवणासाठी असेल, झटपट सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी तयार आहे.
तर सर्रास लोकांच्या घरी अशा पद्धतीने बनत असेल. तर छान मिक्स करून घ्यायची. तर पप्पांची काय धडपड असते बघा, तरी ते मी सांगते पप्पा ग्लास आहे तुम्हाला काय हवं ते सांगा. पण त्यांचं कसं असतं की हां स्वतःला पाहिजे तर मी तेवढं तरी करू शकतो. तर घरी बसून बसून पप्पा इतके कंटाळलेत ना, त्यामुळे त्यांचं असं असतं की कधी एकदा मी घराबाहेर पडतोय. पण आता पाऊस सुरू झाला त्यामुळे आम्ही म्हणतो पप्पांना की हळूहळू कुठेतरी जायचं असेल तर जावा, पण लगेचच एवढी धावपळ नका करू, कारण वेळ मिळाला आहे संधी तर तब्येतीची काळजी घ्या. तर पप्पांविषयी व्हिडिओ बनवायचं खरंच वेळच भेटत नाही आहे. तर हे बघा मस्त अशी सुटसुटीत भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तिकडे भातही शिजतोय. तर लगच्या लगेच चॉपिंग बोर्ड वगैरे धुवून ठेवला. तर भांडी सगळी घासलेली आहेत, फक्त ती मांडायचीच बाकी आहेत. तर जसं मी सांगितलं ओली भांडी असताना ट्रॉलीमध्ये मांडता येत नाहीत. तर आता वापरलेली जी भांडी आहेत नाश्त्याची वगैरे पटकन खळबळून टाकली ना तर नंतर मग जास्त पसारा पडत नाही, त्यामुळे जी ती कामं ज्या त्या वेळेस करायची.
तर चला बघता बघता स्वयंपाक अर्धा तरी झालेला आहे. नंतर काय पटकन भाकरी आणि आमटी वगैरे काय होते. आणि साबुदाण्याची खिचडी देखील दाखवलेली आहे, सोबत थोडंफार बोलणं. आशा आहे आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त राहा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. आता आपले रेग्युलर व्हिडिओ सुरू होतील, फक्त टायमिंगचं थोडं जुळत नाही आहे, त्यामध्ये ॲडजस्ट करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रभू मला सहाय्य करतो त्याबद्दल त्या येशू ख्रिस्तांचे खूप मनापासून आभार. चला ओटा देखील पुसून झालेला आहे, कामं झालेली आहेत. मी आवरून आता जाते मेडिकलला. नंतर जे काही असेल रुटीन नक्की शेअर करेन, बघत राहा आणि खूप सारा कमेंट करा. कमेंट काय येत नाही येत मला माहीत नाहीत, पण कमेंट करा आणि जे कमेंट करतात त्यांच्या मनापासून धन्यवाद.